नमस्कार. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी उध्दव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत मुख्यमंत्री झाल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदनही केलं. या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये 6 ते 7 मिनिट चर्चा झाली. दिवसभर या भेटीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. एकीकडे भाजपकडून शिवसेना एकनाथ शिंदेंना दाबलं जात असल्याचा आरोप होत असताना नुकत्याच झालेल्या भेटीने चर्चांना उधाण आलं आहे. या भेटीविषयी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान कोणाच्या भेटीमुळे आम्हाला असुरक्षित वाटण्याचे कारण नाही. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी कधीही खालची टीका केली नाही. ते भेटत आहे याचा अर्थ त्यांना कुठेतरी वाटत असेल की आपण चुकीचे वागलो म्हणून ते भेट घेत आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी भेटले असावे असे मला वाटते. राजकीय चर्चा आणि खातेवाटपावर बोलत असताना उदय सामंत म्हणाले की जोरदार चर्चा आणि सूत्रांवर माझा आक्षेप आहे. खाते कोणते मिळणार? तिन्ही नेते समन्वयाने खातेवाटप करत आहेत. मी फडणवीस साहेब यांना सांगणार आहे की या सूत्रांवर काहीतरी तोडगा काढा. आज 12 वाजेपर्यंत खातेवाटप जाहीर होईल. नेत्यांच्या नाराजीवर बोलताना उदय सामंत म्हणाले, मला वाटत नाही एखाद्याला मंत्री बनवले नाही तर नाराजी येते. ती 24 तासासाठी असते. राग रुसवे 2-4 दिवसात दूर होईल. नाराज आहेत हे जाणवत आहे. ते त्यांच्या बाबतीतली नाराजी हे अजितदादा आणि त्यांच्या पक्षातील नेते दूर करतील, त्याबाबत मी बोलणे योग्य नाही. एवढंच नाही तर या भेटीवर उध्दव ठाकरे म्हणाले की मला महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारणाची अपेक्षा आहे. ठीक आहे, आम्ही निवडणूक जिंकू शकलो नाही, ते जिंकले आणि त्याचे सरकार स्थापन झाले आहे. त्यामुळे साहजिकच आहे या सरकारकडून महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील ही अपेक्षा आहे, असे उध्दव ठाकरे यांनी सांगितले आहे. तसेच जे निवडणुकीचे निकाल लागले आहेत ते अनाकलनीय आहेत, त्यामुळे जनतेच्या माध्यमातून ईव्हीएम विरोधात आवाज उठू लागला आहे, असे यावेळी उध्दव ठाकरे यांनी सांगितलं आहे.